नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आचारसंहितेमुळे ही मोठी अडचण, निवडणूक आयोगाकडे धाव, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. बातमीचे टायटल आहे, आचारसंहितेमुळे निवडणूक आयोगाकडे घेतली धाव, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. आजच सकाळ डिजिटल टीम मार्फत आपणास हे वृत्त प्राप्त झालं असून स्पष्टीकरण आहेत. हे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपणास नवे नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होतील. करिता स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहे. शासनाकडून भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली, परंतु आचारसंहितेमुळे नियुक नियुक्ती देण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यासाठी राज्य शासन केंद्रीय निवडणूक आयोगाला विनंती करण्याच्या विचारात असल्याची माहिती प्रशासनातील सूत्राकडून मिळाली आहे. त्या संदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्यातील विविध शासकीय विभागात मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. त्याचा कामावर विपरीत परिणाम होत आहेत. शासनाकडून जागा भरतीसाठी जाहिरात काढण्यात आल्या, परंतु विविध कारणामुळे भरती प्रक्रिया पूर्ण झाली नाही किंवा होऊ शकली नाही. मागील वर्षी शासनाने पंच्याहत्तर हजार पद भरती घोषणा केली. विविध विभागाकडून जाहिराती काढून परीक्षाही घेतल्या. काही परीक्षांमध्ये घोळ झाल्याने चे आरोपही सिद्ध झाले. दरम्यानच्या काळात अनेक विभागांचे निकाल प्रसिद्ध करण्यात आले. कागदपत्राची तपासणी पूर्ण झाली आहे. काहींना नियुक्तीपत्र देण्यात आले, परंतु सोळा मार्च पासून लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू झाली. या आचारसंहितेच्या काळात भरती प्रक्रिया राबवता येत नाही, त्यामुळे नियुक्ती देण्यास कार्यवाही थांबवण्यात आली आहे. महसूल, ग्रामविकास, वन, शिक्षण अशा अनेक विभागाकडून पात्र उमेदवाराच्या नियुक्तीसाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे, फक्त नियुक्तीपत्र देणे शिल्लक आहे. त्यामुळे हे नियुक्तीपत्र देण्यास परवानगी देण्यासाठी राज्य शासन केंद्रीय निवडणूक आयोगाला विनंती करणार असल्याचे प्रशासन सूत्राकडून ही माहिती मिळते. याचा परिणाम असा झाला की सेवा ज्येष्ठतेवरही मोठा परिणाम झाला असून काही भागातील कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र मिळाले असून ते रुजू झाले समजते, परंतु आचारसंहितेमुळे नियुक्ती मिळणार नाही. त्यामुळे त्यांच्या सेवा ज्येष्ठतेवरही सुद्धा परिणाम होण्याची शक्यता आहे. यामुळे पुढील काळात पदोन्नतीचा परिणाम दिसून येईल. कर्मचाऱ्यांची गरज, रिक्त पदाची संख्या मोठी आहे. निवडणुकीसाठी कर्मचाऱ्याची गरज आहे. कर्मचारी निवडणुकीच्या कामात असल्याने विभागातील कामावर परिणाम होत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याची गरज आहे. नियुक्तीस मान्यता दिल्यास कर्मचाऱ्याचा ताण कमी करण्यात कमी प्रमाणात होणार आहेत आणि कामाचा ताण काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य सरकारने केंद्रीय निवडणूक आयोगाला अशा प्रकारची विनंती केली आहे, अशा प्रकारचं पत्र दिलं आहे की लवकर नियुक्ती करा. आणि म्हणून आचारसंहितेच्या काळामध्ये ही मोठी अडचण असल्यामुळे केंद्र सरकारच्या नियु एक महत्त्वाचा घटक म्हणून निवडणूक आयोग हा स्वतंत्रपणे काम पाहतो आहे. त्या स्वतंत्रपणे निवडणूक आयोग हा मुख्य असल्यामुळं त्यांच्याकडे धाव घेऊन राज्य सरकारने विनंती केली की लवकर नियुक्त्या करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.